नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे का एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल का एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो अचूक उत्तर की एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची काय या ठिकाणी शक्यता संपली आहे. याचं उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार हजार चारशे ते चार हजार सातशे च्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दोन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे. म्हणजे पंधरा तारखेनंतर जरी सुधारणा झाली तर शंभर रुपयांची सुधारणा जास्तीत जास्त होऊ शकते. याच्यापेक्षा जास्त सोयाबीनचा बाजारभाव काही वाढण्याची शक्यता नाही. यामुळं लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीनचा बाजारभाव एकतीस तारखेपर्यंत जास्तीत जास्त चार हजार आठशे होऊ शकतो, पण एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता संपली आहे. फार जड अंतःकरणानं बोलतोय, पण ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं नियोजन लावत असाल तर चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशेचा भाव मिळाला तर पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. या पद्धतीने विक्री केली तर आपल्याला शंभर टक्के प्रत्येक तेजीचा या ठिकाणी फायदा मिळत राहील. तर भविष्यात मित्रांनो कसा राहील सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.